पुणे शहरापासून सुमारे 120 किलोमीटर अंतरावर हिरव्यागार वनराईतून जाणाऱ्या पुणे नाशिक महामार्गावर असलेल्या मंचर शहरापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर, पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवर सुमारे 120 चौरस किलोमीटर अंतरामध्ये नाना प्रकारच्या विविध वनस्पतींनी समृद्ध असलेल्या घनदाट अभयारण्यामध्ये हिंदू धर्मातील 12 शिवज्योतिर्लिंगापैकी सहावे तीर्थक्षेत्र म्हणजेच श्री क्षेत्र डाकिन्या भीमाशंकर होय. काळ्या पाषाणावर सुरेख नक्षीकाम करून निर्माण केलेले हेमाडपंथी वास्तुकलेचे अप्रतिम दैदिप्यमान उदाहरण म्हणजेच भीमाशंकर शिवमंदिर होय. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये जैवविविधतेने समृद्ध असलेल्या या अभयारण्यात विविध प्रकारच्या वनस्पतीसोबत अनेक प्राणी आढळतात. यात बिबट्या, लांडगा, कोल्हा, वानर, तरस यासारख्या अनेक हिंस्र श्वापदांसह या घनदाट अभयारण्यामध्ये शेखरू ही दुर्मिळ खार आढळते. हा शेखरू प्राणी या अभयारण्याचं मुख्य आकर्षण आहे. विविध प्रकारे रंगीबेरंगी असलेला हा खार नावाचा प्राणी इतर खारींपेक्षा दिसायला आकर्षक, सुंदर आणि जाड आहे. याची शेपटी लांब आणि झुपकेदार असून हा झाडांवर इकडून तिकडे उड्या मारतो. याचे वास्तव्य जमिनीवर खूप कमी असते. हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी असून सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये सदाहरित व अर्धहरित जंगलांमध्ये या खार प्राण्याचे वास्तव्य पाहावयास मिळते. पुरातन काळापासून सह्याद्रीच्या डोंगर रांगातील या परिसराला डाकिनी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पुरातन काळात भीम नामक राक्षसाने या परिसरामध्ये प्रचंड उन्माद माजवला होता. त्यामुळे येथील संत महात्म्यांच्या प्रार्थनेनंतर भगवान शंकरांनी या भीम नामक राक्षसाचा वध केला. विविध देवी देवता व ऋषीमुनी यांनी महादेवांना या ठिकाणी कायमस्वरूपी राहण्याची विनंती केली व भगवान शिव ज्योतिर्लिंग रूपामध्ये या ठिकाणी वास्तव्यास राहिले. तेच हे शिवज्योतिर्लिंग म्हणजे डाकिन्या भीमाशंकर होय.
भीमाशंकरच्या अभयारण्यामध्ये अनेक अद्भुत व विश्वास न बसणारी असे विविध ठिकाणी आहेत, असे अनेक वृद्ध लोकांकडून सांगण्यात येते. डाकिन्या या शब्दाचा अर्थच एक प्रकारची पिशाच स्त्री, डायन किंवा राक्षसी आत्मा होय. यावरूनच श्री क्षेत्र भीमाशंकरच्या जंगलाचे महत्त्व लक्षात येते.